नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या 5 रंगाच्या साड्या घालायच्या आहेत आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत याबद्दल माहिती घेणार आहोत. तसेच वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या रंगाच्या साड्या घालायच्या नाहीत आणि कोणत्या रंगाच्या बांगड्याही घालायच्या नाहीत याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमा नावाचे व्रत करतात. या व्रतादरम्यान विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न आयुष्य लाभू दे, तसेच धनधान्य, मुले बाळ, संसाराचा विस्तार होऊन भरभराटी येऊ दे असे वटपौर्णिमेला गाऱ्हाणे घालतात. वड हा वृक्ष दीर्घायुष्य असल्यामुळे वृक्षांचे संवर्धन आणि जतन व्हावे या हेतूने वृक्षाची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली आहे. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत हे व्रत करायचे असते. 3 रात्र व्रत करावे असे सांगितले गेले आहे. तरी 3 दिवस व्रत उपवास करणे अशक्य असल्यास फक्त पौर्णिमेलाच उपवास करावा. वटपौर्णिमेला हिंदू धर्मात अधिक महत्त्वाचे स्थान आहे. यावर्षी हा सण 10 जून रोजी साजरा केला जाणार आहे. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी या दिवशी उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करतात. शिवाय पूजा करण्यापूर्वी महिला सुंदर साडी, दागिने घालून साज शृंगार करतात. वटपौर्णिमा हा सण विशेषतः विवाहित महिलांसाठी खास मानला जातो. या दिवशी महिला सुंदर साडी, दागिने घालून साज शृंगार करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करतात. या दिवशी विवाहित महिलांनी कोणत्या रंगाच्या साड्या घालायच्या आहेत तसेच कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत आपण जाणून घेणार आहोत. या दिवशी विवाहित महिलांनी हिरवा किंवा लाल रंगाची साडी नेसणं सर्वोत्तम मानलं जातं, कारण हिंदू धर्मात या दोन्ही रंगांना सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. हिरवा रंग आपल्याला सुख समृद्धी प्रदान करतो, तर लाल रंग उत्साह, पवित्रता आणि शक्ती प्रदान करतो. त्यामुळे या रंगाची साडी तुम्ही नक्कीच नेसू शकता. या दिवशी तुम्ही हिरव्या रंगाचे साडी घालू शकता. हिंदू धर्मात पूजेच्या वेळी हिरवा रंग देखील वापरला जातो. तो निसर्ग आणि आयुर्वेदाचे सूचक मानला जातो. हिरवा रंग बुध ग्रहाचे प्रतीक आहे. पूजेमध्ये हिरव्या रंगाची साडी नेसल्यास व्यक्तीला आरोग्याचा लाभ होतो. शिवाय या व्यतिरिक्त तुम्ही नारंगी, पिवळा, जांभळा किंवा गुलाबी रंगाची साडी देखील नेसू शकतात. वटपौर्णिमेच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी नेसणं चांगलं असतं.
पिवळ्या रंगाची साडी नसेल तर तुम्ही इतरही लाईट पिवळ्या रंगाच्या साड्या नेसू शकतात. सनातन धर्मात पिवळ्या रंगाला विशेष महत्त्व देण्यात आलं आहे. घरात कोणतेही धार्मिक विधी किंवा पूजा होत असेल तर या काळात पिवळा रंग वापरणे शुभ मानले जाते. भगवान विष्णूंना पिवळा रंग खूप आवडतो. पिवळा रंग सूर्याच्या सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. वटपौर्णिमेच्या दिवशी लाल रंगाची साडी घालणं शुभ मानलं जातं, कारण हिंदू धर्मात पूजेदरम्यान लाल रंगाला विशेष महत्त्व दिले गेले आहे. हा रंग धैर्य, उत्साह, सौभाग्य आणि शुभाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे पूजेच्या वेळी सर्व देवी देवतांना लाल टिळा लावला जातो. धार्मिक ग्रंथामध्ये लाल रंग हा देवी दुर्गा आणि लक्ष्मीचा आवडता रंग मानला जातो. असे मानले जाते की पूजेच्या वेळी लाल रंगाचे कपडे घालावेत. पिवळा, हिरवा आणि लाल रंग हे सौभाग्याचे रंग मानले जातात. शिवाय या व्यतिरिक्त तुम्ही नारंगी या रंगाची साडीही या दिवशी आपण घालू शकता. नारंगी हा रंग दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. यामधून आशा व्यक्त होते. केशरी रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होऊन नकारात्मकतेचा नाश होतो. या रंगाच्या वापराने नैराश्य दूर होते. नारंगी रंग सूर्याशी निगडीत आहे. अंधार नाहीसा करणाऱ्या तेजाचा हा रंग आहे. लाल आणि पिवळ्या रंगाच्या संयोगाने बनणारा नारंगी रंग हा शक्ती, उत्साह आणि आरोग्य यांच्याशी संबंधित आहे. अतिशय पवित्र समजला जाणारा हा रंग आहे. या रंगामुळे वातावरणात चैतन्य निर्माण होते. नारंगी रंग हा उत्साहदायी असल्यामुळे आपल्याला दुःखातून बाहेर काढतो. तसेच वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही गुलाबी रंगाची साडी घालू शकतात. लाल आणि पांढरा या रंगाच्या मिश्रणातून बनलेला हा रंग कोमलतेचे प्रतीक आहे. हा रंग गुलाबी आहे. तर वटपौर्णिमा या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसणं अशुभ मानलं जातं याबद्दल माहिती घेऊया. वटपौर्णिमेच्या दिवशी काळ्या किंवा निळ्या रंगाची साडी नेसू नये. काळे निळे कपडे घालून पूजा करणं अशुभ मानलं जातं. वटपौर्णिमेच्या दिवशी काळ्या रंगाची साडी चुकूनही घालू नका. काळा रंग हा अंधार, भीती निर्देशक आहे आणि अंधाराचा रंग काळा असतो. काळा रंग निराशा, मळकटपणा आणि नकारात्मकतेचे प्रतीक आहे. म्हणून वटपौर्णिमेच्या दिवशी काळ्या रंगाची साडी परिधान करणे टाळावे. या दिवशी तुम्ही काळ्या किंवा पांढऱ्या रंगाची साडी नेसू नका. काळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या काठ असलेल्या साड्या देखील तुम्ही नेसू नका. त्याचसोबत या रंगाच्या ज्वेलरी देखील घालू नका. वटपौर्णिमेच्या दिवशी 7 जन्म हाच पती मिळावा यासाठी महिला व्रत करतात. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि चांगले आरोग्य लाभावे यासाठी वटपौर्णिमेला महिला उपवास करत असतात. तसेच मासिक धर्म, विटाळ, सुतक असलेल्या दिवशी घातलेल्या साड्या देखील वटपौर्णिमेच्या दिवशी घालू नयेत. तसेच साड्यांवर मॅचिंग म्हणून काळ्या, निळ्या, पांढऱ्या रंगाचे ब्लाऊज घालणे टाळावे.
तसेच ज्योतिषशास्त्रात शुक्रग्रहाला सौंदर्य आणि सुखी वैवाहिक जीवनाचा कारक ग्रह मानला जातो. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी तसेच इतर दिवशी देखील ज्या महिला शृंगार करतात त्यांच्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत होतो. वटपौर्णिमेला सुंदर साडीसोबत इतर साज शृंगार करणं देखील शुभ मानलं जातं. यावेळी हातात काचेच्या बांगड्या, केसांमध्ये सुवासिक फुलांचा गजरा, नथ, कुंकू, टिकली, दागिने, पैंजण, जोडवी, अत्तर असा आवडीनुसार शृंगार करावा. वटपौर्णिमेच्या दिवशी हातामध्ये काचेच्या हिरव्या बांगड्या घालाव्यात. हिरव्या बांगड्या सुवासिनीचा एक सौभाग्य अलंकार आहे. 16 शृंगारांपैकी बांगड्या हा एक स्त्रियांचा सौभाग्य अलंकार आहे. जर तुम्ही एका हातात 6 बांगड्या घालणार असाल तर दुसऱ्या हातात एक बांगडी एक्स्ट्रा घालावी, म्हणजेच 7 बांगड्या घालाव्यात. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कितीही बांगड्या घाला, परंतु एका हातात एक बांगडी जास्त घालायची आहे. या दिवशी प्लॅस्टिकच्या, मेटलच्या बांगड्या घालणे टाळावे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या रंगाच्या साड्या घालायच्या आहेत आणि कोणत्या रंगाच्या साड्या घालणं टाळायचं आहे याबद्दल माहिती घेतलेली आहे. तर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.